तुम्हाला Diabetes आहे? बहुतांश Diabetes रुग्ण इन्सुलिन घेतात. पण तुम्हाला माहिती आहे की तुमचा आणि तुमच्यासारख्या इतर मधुमेहींचा जीव वाचवणाऱ्या इन्सुलिनचा शोध हा कोणी आणि कसा लावला? इन्सुलिन आता 104 वर्षांचं झालंय. इन्सुलिनचा शोध औषधशास्त्राच्या इतिहासातील एक सुवर्णक्षण मानला जातो. इन्सुलिनचा शोध इतका नाट्यमय आहे की यावर चित्रपट बनवण्यात आले. चला, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो इन्सुलिनच्या जन्माची गोष्ट. साल 1921 मध्ये संशोधकांना शरीरातील साखर नियंत्रणात ठेवणाऱ्या इन्सुलिनचा शोध लागला. कॅनडाच्या टोरंटो विद्यापीठातील प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर फेडरिक बेटिंग आणि त्यांचा सहकारी विद्यार्थी चार्ल्स बेस्ट यांना इन्सुलिनचं जनक मानलं जातं. तर इन्सुलिनच्या शोधासाठी 1923 साली डॉक्टर फेडरिक बेटिंग आणि डॉक्टर JJR मॅक्लॉइड यांना नोबेल प्राइज पुरस्काराने गौरवण्यात आलं. दरवर्षी 14 नोव्हेंबर हा जागतिक मधुमेह दिवस म्हणून साजरा केला जातो. इन्सुलिनचे शोधकर्ता डॉक्टर फेडरिक बेटिंग यांचा हा जन्मदिवस आहे. इन्शुलिनच्या जन्माची गोष्ट ही खूप इंटरेस्टिंग आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. या गोष्टीचं एक एक पान आपण उलगडून पाहूया. इन्शुलिनच्या शोधाची खरी सुरुवात झाली 1889च्या दशकात. अमेरिकन Diabetes असोसिएशनच्या माहितीनुसार 1889 मध्ये दोन जर्मन संशोधकांना कुत्र्याच्या शरीरातून स्वादुपिंड काढल्यानंतर मधुमेहाची लक्षणं दिसून आली. त्यामुळे स्वादुपिंडात हा रस तयार होतो असं त्यांना आढळून आलं. तर 1910 मध्ये सर एडवर्ड एल्बर्ट शार्पे यांना आढळलं की मधुमेहींच्या शरीरात एक रसायन गायब आहे. त्यांनी याला इन्शुलिन असं नाव दिलं. इन्शुलिन हा शब्द इन्सुला या ग्रीक शब्दापासून घेण्यात आलाय. ग्रीक भाषेत इन्सुलाचा अर्थ होतो आयलंड. आपलं स्वादुपिंड किंवा पॅनक्रियास हे शरीरात तयार होणाऱ्या अनेक रसांचं आयलंड आहे, त्यामुळे याला इन्शुलिन असं नाव देण्यात आलं. तर इन्शुलिनच्या शोधात टोरंटो विद्यापीठातील शरीरविज्ञान विभागाचे प्रमुख डॉक्टर JJR मॅक्लॉइड यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. तर इन्शुलिन शुद्ध करण्यासाठी जेम्स कोलिप यांनी अपार कष्ट घेतले. युनिव्हर्सिटी ऑफ टोरंटोच्या माहितीनुसार ऑक्टोबर 1920 मध्ये डॉक्टर बेटिंग यांना इन्शुलिनच्या शोधाची कल्पना सुचली. पण शोधासाठी प्रयोगशाळा नसल्या कारणामुळे त्यांनी प्रोफेसर JJR मॅक्लॉइड यांच्याशी संपर्क केला. तुम्हाला माहिती आहे, डॉक्टर बेटिंग यांचा सहकारी म्हणून बायोकेमिस्ट्रीचा विद्यार्थी चार्ल्स बेस्टची निवड ही टॉस करून करण्यात आली होती. हो, टॉस. क्रिकेटमध्ये होतो ना, अगदी तशाच प्रकारचा टॉस करण्यात आला आणि त्यानंतर ही निवड झाली.
डॉक्टर बेटिंग आणि बेस्ट यांनी कुत्र्यांचे स्वादुपिंड काढले. यापासून त्यांनी एक रस किंवा पॅनक्रियाटिक एक्स्ट्रॅक्ट तयार केला. हा रस थंड चहासारखा किंवा मातीच्या रंगासारखा दिसतो अशी याला उपमा देण्यात आली. डॉक्टर बेटिंग आणि चार्ल्स बेस्ट यांनी स्वादुपिंड काढून टाकलेल्या कुत्र्यांच्या शरीरात हा रस सोडला. कुत्र्यांच्या शरीरातील साखरेचं प्रमाण हा रस दिल्यानंतर कमी होतं का याचा ते शोध घेत होते. अखेर डॉक्टर बेटिंग आणि बेस्ट यांच्या प्रयत्नांना यश आलं आणि 1921 मध्ये इन्सुलिनच्या शोधाने वैद्यकीय शास्त्रामध्ये इतिहास रचला गेला. स्वादुपिंडापासून तयार करण्यात आलेला हा रस मधुमेहाची लक्षणं असलेल्या कुत्र्यांना दिल्यानंतर त्यांच्या शरीरातील वाढलेल्या साखरेचं प्रमाण नियंत्रणात येऊ लागलं. हा अशुद्ध रस शुद्ध करण्याची जबाबदारी जेम्स कोलिप यांच्यावर सोपवण्यात आली. डॉक्टर बेटिंग आणि बेस्टने तयार केलेल्या इन्सुलिनची पहिली मानवी चाचणी लिओनार्ड थॉम्सन या 14 वर्षाच्या मुलावर झाली. लिओनार्ड टाईप 1 diabetes म्हणजे लहानपणापासूनच मधुमेही होता. त्याच्या शरीरातील साखरेचं प्रमाण हे अनियंत्रित होतं. 1922 साली तो मृत्यूशय्येवर असताना त्याला इन्सुलिन देण्यात आलं. 24 तासांच्या आत त्याच्या शरीरातील साखर कमी झाली. शुगरमुळे कमी झालेलं वजन 12 किलोंनी वाढलं. त्या काळी मधुमेहावर कोणतंही ठोस औषध किंवा उपाय डॉक्टरांकडे नव्हता. यानंतर संशोधकांना कळलं की प्राण्यांच्या पॅनक्रियासपासून तयार केलेला रस रुग्णांना दिला तर शरीरातील साखर नियंत्रणात येते आणि मृत्यू दर देखील कमी होतोय. टोरंटो विद्यापीठाच्या माहितीनुसार 5 वर्षांच्या टेडी रायडरलाही इन्सुलिन देण्यात आलं होतं. इन्सुलिनच्या मदतीने टेडी रायडर 71 वर्षापर्यंतचं आयुष्य जगला. तर मधुमेह तज्ज्ञ सांगतात की हे इन्सुलिन प्राण्यांपासून बनवण्यात आलं असल्या कारणामुळे याला पोर्साईन इन्सुलिन म्हणतात. त्यानंतर संशोधकांनी पक्ष्यांच्या स्वादुपिंडापासून इन्सुलिन बनवलं, याला बोवाईन इन्सुलिन म्हणतात. इन्सुलिनमुळे मधुमेही रुग्णांच्या शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात येत असल्या कारणामुळे जगभरात 1923 नंतर इन्सुलिनची मागणी अचानक वाढली. पण इन्सुलिन पूर्णतः शुद्ध नसल्याने इंजेक्शन दिलेल्या ठिकाणी ॲलर्जी किंवा पस जमा होऊ लागला. त्यानंतर पुन्हा इन्सुलिनला अधिक शुद्ध करण्याचे प्रयत्न सुरू झाले. प्राण्यांपासून इन्सुलिन काढण्यात आलं असल्या कारणामुळे काही अँटीजिन रिॲक्शन होऊ लागल्या अशी देखील माहिती मिळते. प्राण्यांपासून बनवण्यात आलेलं इन्सुलिन 1970 पर्यंत वापरात येत होतं, पण यामुळे होणारे परिणाम पाहता ह्युमन इन्सुलिनवर प्रयोग सुरू झाले. 1970च्या सुरुवातीला बायोमेडिकल इंजिनिअरिंगचा अभ्यास करणाऱ्या संशोधकांनी इकोलाय बॅक्टेरियापासून सर्वात पहिलं ह्युमन इन्सुलिन शोधून काढलं.
ह्युमन इन्सुलिनमध्ये अँटीजिन रिॲक्शन फार कमी होती. 1978 साली सर्वात पहिलं ह्युमन इन्सुलिन बाजारात आलं. या इन्सुलिनचं रूप आपल्या शरीरातील इन्सुलिनची मिळतं जुळतं होतं. तज्ज्ञ सांगतात, इकोला बॅक्टेरियापासून प्रोटीन चेन काढली जाते. या प्रोटीन चेन मानवाच्या शरीरात आहेत अशा बनवल्या जातात. अमायनो ॲसिड सिक्वेन्स तसाच ठेवण्यात येतो. तर ही होती इन्शुलिनच्या जन्माची गोष्ट. वैद्यकीय क्षेत्रातील अनेक क्रांतिकारी रिसर्च आपला जीव वाचवतात. तब्येत पाणीच्या माध्यमातून अशाच प्रकारच्या विविध रिसर्चची माहिती सोप्या शब्दात तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे. त्यामुळे तब्येत पाणी नक्की लाईक, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना इन्सुलिनच्या जन्माची गोष्ट शेअर देखील करा.